आपण सर्वांनी त्यांचा हात उंचावून स्वागत करूया. आगतम स्वागतम सुस्वागतम. संघर्ष नायक मानदार दमदार आमदार माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब यांचे व्यासपीठाकडे आगमन होत आहे. माननीय आमदार साहेबांचा आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कोण आला, कोण आला, माळशिरस तालुक्याचा ठाण्या वाघ आला. आजूबाजूला उभ्या असलेल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण समोर यायचं, समोर आला होते, समोर येऊन बसायचं. हा माळशिरस तालुक्याचा ठाण्या वाघ गेली दहा दिवस या माळशिरस तालुक्याच्या रानावनातून फिरते. माननीय आमदार उत्तमराव जानकर साहेबांचा, माननीय आमदार उत्तमराव जानकर साहेबांचा. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते? संघर्ष नायक आमदार उत्तमराव जानकर साहेबांचा, संघर्ष नायक आमदार उत्तमराव जानकर साहेबांचा. चला, आजूबाजूला उभे असलेल्या पुढे येऊन बसायचं. सगळ्यांना विनंती आहे, समोर येऊन बसायचं आपण सगळ्यांनी. एक जोरदार हात उंचावून आमदार साहेबांनी घेतलेला संघर्ष, आमदार उत्तमराव जानकर साहेबांचा.
सर्व व्यासपीठावर विनंती, सगळे खाली यायचे. स्टेजवरची मंडळी, स्टेजवरची मंडळी सगळी खाली यायचे. सगळ्या स्टेजवरच्या मंडळीला विनंती, आपण खाली व्हा आणि बाजूची मंडळी पुढे येऊन बसा, समोर येऊन बसा. अरे आपल्या पिढ्या गेल्या, आपल्या बाच्या, आपल्या आजाच्या पिढ्या अशा दुष्काळात गेल्या. किती दिवस दुष्काळ सहन करणार आहे? जर तुमच्या मुलाबाळांचं कल्याण हवं असेल तर समोर येऊन चटईवरती बसा. इकडे तिकडे बसू नका, चटई हातरतेत. बसण्यासाठी भरपूर जागा आहे. उभा राहिलेली बसून घ्या. सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही समोर येऊन जोपर्यंत बसणार नाही तोपर्यंत कार्यक्रम सुरू होणार नाही. सगळ्यांना विनंती आहे, पुन्हा एकदा हात जोडतो, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की समोर येऊन बसून घ्यावं. बाजूच्या महिला मंडळांना सगळ्यांना विनंती आहे, समोर चटईवरती येऊन बसायचं. पाठीमागच्या मंडळी, आता झाडाची सावली सोडा, ऊन गेले आणि आयुष्याचं आपलं करपून गेलं आणि उन्हाला काय. या समोरच्या बाजूच्या महिलांना फक्त बसू द्या, पुरुष मंडळी या बाजूला चला. तिथले त्या लाल चटईवरचे थोडे पुरुष मंडळी आहेत ना, अजूनही खालच्या बाजूला काही लोक आहेत बाहेर, त्यांना विनंती आहे वरती यायचं, समोर स्टेज मैदानावरती यायचं शाळेच्या. उभा राहिलेल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण पुढे येऊन बसायचे. आणि चटईवाल्यांना विनंती आहे, चटया पाठीमागे जाऊ द्या, चटया भरपूर जाऊ द्या, खुर्च्यावाले थोडं पाठीमागे सरा. आपले जेवढे सगळे कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी चटया घेऊ लागायचे. सगळे आपले कार्यकर्ते चटया घेऊन बघा, जिथं चटई नाही तिथं चटई टाका, लोक बसतील त्या ठिकाणी. पुन्हा एकदा आलेल्या सर्व तमाम बावीस गावातून या संघर्ष यात्रेसाठी संघर्ष नायक उत्तमराव जानकर साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण आलेले आहात. खुर्च्या थोडं पाठीमागे, इकडच्या बाजूच्या, उत्तरेकडच्या खुर्च्या आहेत स्टेजच्या उजव्या बाजूच्या खुर्च्या जरा आपण त्या ठिकाणी बाजूला पाठीमागे घ्या आणि लोकांना बसण्यासाठी जागा द्या. अजूनही बरीचशी मंडळी पाठीमागून येत आहेत, त्यांना विनंती आहे थोडे यावं. पाठीमागे उभं राहिले, चला पुढे चटईवरती बसायचंय. खालच्या मैदानात अजूनही काही मंडळी झाडाकडे बसलेले आहेत, समोर येऊन बसा. अरे तुम्हाला थोडं तरी जनाची मनात, जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे. आमच्या आजाच्या, आमच्या बाच्या पिढ्यांना पिढ्या या दुष्काळात गेल्या, या बावीस गावचा दुष्काळ संपवायचा हा विडा उचलून गेली. सात दिवस पायाला धाव येत असून संघर्ष नायक अहोरात्र त्या ठिकाणी एकही पाऊल कुठेही गाडीचा वापर न करता गेल्या शंभर किलोमीटर तुमच्या आमच्यासाठी चालत या दऱ्या डोंगरातून, खोरीतून, ऊन वारा पाऊस झेलत आलेला हा माणूस, आणि या माणसासाठी तुम्ही पाच पावलं पुढे येऊन समोर बसू शकत नाही. मला दुर्भाग्य तुम्हाला वारंवार सांगावं लागतंय की सणातली माझी माय माऊलीच्या भाऊ, चला भाऊ, सगळे त्या कट्ट्यावरच्या या बाजूला या, समोरच्या बाजूला सगळ्यांनी यावं अशी सगळ्यांना विनंती आहे. कुणाचीही नावं घेऊन लावूची तुम्हाला शपथ आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी बसलेल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, या बाजूला या. गेल्या दहा दिवसामध्ये मेडक नगरीचे सरपंच युवराज तात्या झंझे, आपण सगळं ग्रुप आपला पुढे या. फक्त एक तास तुमचा घेणार आहे, जास्त नाही. एका तासामध्ये आपल्यावर पोहोचवलेलं आहे. तर त्या महादेवाला जे त्या महादेवाला जे दुःख सांगितलं आणि त्यांनी या सात दिवसामध्ये साहेब तुमच्या पाठीमागची गेटकडची बरीचशी मंडळी पुढे पाठवून द्या. सगळ्यांना पाठवा पुढं, तिकडे उभा करू नका. या बाजूला मला मैदानावरती खाली लोक दिसतात वरून, सगळ्यांना जरा हात करा. तुम्ही आहे.